नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि दुपारचा टाइम आहे, त्यामुळे सगळ्यांना आफ्टरनून. तृषा आत्ता खेळत होती, कुठे गेली काय माहिती. तृषा, तृषा कोणाच्या तरी घरात असणार आहे ती. आता सगळे मुलं इथं खेळत होते. तर हे बघा इथे टॉईज वगैरे, हे बॅग वगैरे तिचे सगळे तसेच खेळत होते. खेळता खेळता कुठेतरी गेली आहे ती. डोर करते क्लोज. आणि उद्या मिलन जाणार आहेत अमरनाथला, म्हणजे ट्रिपला उद्या जाणार आहेत. तर आपण त्या दिवशी अर्धी बॅग त्यांची भरून ठेवली होती, जे जे सामान आपल्याला भरायचं होतं ते. आणि अजून सॅक वगैरे त्यांनी आणली. थांब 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 एक मिनिट. आली आहे ती. हे पाय पुसले धुतली त्याच्या खाली. कुठे गेलती तू? नीरजच्या घरी होती का? आतमध्ये खेळ ना. बर खेळ मग, मी आवाज देते थोड्या वेळाने. तिच्यावर लक्ष ठेवा परशु. हेअर ऑइल लावून तिची वेणी वगैरे घालून टाकली आहे. आणि ती बॅग वगैरे सॅक वगैरे आणली त्यांनी. वॉटरप्रूफ सॅक आहे ती, आधीचीच आहे, ती काढून वगैरे ठेवली. त्यात आता काहीसं हे बाकीचं जे आणलं आपण, रेनकोट वगैरे आणलं, पुण्याला गेलो होतो तिकडनं रेनकोट वगैरे आणले ते. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं, जायच्या परत आदल्या दिवशी सगळं व्यवस्थित जे राहिलेलं उरलेलं सुरलेलं आहे ते फायनल पॅक पॅक करून मग बॅग रेडी करता येते. तर उद्या जायचंय म्हटल्यावरती मिलन थोड्या वेळाने आले, सामानच आणायला गेले मेडिकलचं वगैरे. आले की मग सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवता येईल, म्हणजे परत तिला उचकायचं काम नाही. आणि उद्या म्हटलं मिलनसाठी ना मेथी आणि पाल पालकचे पराठे करून देते. मेथी आणि पालकची भाजी चपाती हे नकोच. आणि बाकीचे फ्रेंड्स पण आणणार आहेत, आई सुद्धा घेणार आहेत, त्यामुळे म्हटलं नको ते भाजी पोळी द्यायला. त्या दिवशी पण मी बोलले की वेगळं काहीतरी असं खाल्लं जातं म्हणून. तरी ते मेथीची भाजी निवडायला घेतली, मेथीची भाजी आता निसून ठेवते. पालक पण मग उद्या पालक आहे, पालक आणि मेथीचे एकत्र करून पराठे देते मी मस्तपैकी चरचरीत. आणि अनिता बनवणार आहे थालीपीठ, भोपळ्याचे थालीपीठ ती खूप छान बनवते. तिला आता मी मेसेज केलता की देशील का बनवून, टाइम असेल तर, नाहीतर मग मला रेसिपी सांग मी करते. तर म्हटली नाही नाही मी बनवून देते. तिने कालच दोन भोपळे आणलेत मार्केट मधून, तर म्हटली मी नक्की देते म्हटली करून. तर चला आता मी भाजी निवडून घेते, एका हाताने येत नाही, कॅमेरा पकडलाय. तर आता मिलन आल्यावरती मग बॅग पॅकिंगच्या टायमिंगला पुढच्या गोष्टी शेअर करते मी. याने खाऊन पोट दुखते. तिला मस्तपैकी खिचडी भात बनवलं होतं, त्याच्यात मटकी, पालक, कोथिंबीर, मेथीची दोन तीन पानं, त्या सगळ्याच गोष्टी टाकून असं मस्तपैकी व्हेजिटेबलची खिचडी केली होती. मोडाची मटकी होती ती पण त्यात टाकली होती. पोटभर पोटोबा झालेला आहे मॅडमचा आता. आणि आज काय झोपायचा मूड नाहीये, बाहेर सगळे पोरं खेळत आहेत कारण वातावरण खूप छान आहे, आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे तिला पण खेळायचंय बाहेर. आणि वेणी बघा अशी छान छोटी छोटी पोनी घातली होती तिची, हेअर ऑइल लावून बांधून टाकलंय. मिलन अजून आलेले नाहीयेत, येतीलच. बाबू पाणी नाही पिलीस तू, बॉटल आहे पुढे पुढे बघ.
आले नाहीत अजून ते. कुठे? हम्म पिपाणी. आणि ही पुन्हा एक नवीन बॉटल आणलेली आहे काल, हो की नाही, स्ट्रॉवाली. हम्म? खाली बसते ते फिनिश कर ना, सांडून जाईल ना मग.
Mango Fruity.
Mango frutti, अरे वा. बेबीला व्हाईट शूज घातले का तू?
कुठे बेबी? हा ते चकते बघते ना म्हणून बेबी घेऊन दिलते माझ्या चुना दिले कुलूप लावून दिले त्यांनी बीबीचे दोन.
हम्म हम्म टॉईज घेऊन गेली ती, टॉईजची बॅग.
हम्म.
सगळं भेटलं का तुमचं?
औषध राहत ना.
का नाही आणलं मग ते?
आणि संध्याकाळी लक्षात नाही राहिले माझ्या, भरपूर आहे लक्षात राहिले.
तुम्हाला मी मेसेज केला होता, सगळं लिहिलं होतं मी, काय काय राहिले तुमचं ते.
मी बघितलंच नाही. मी बघितलंच नाही म्हणते का.
काय खरं नाही. आता हे दोन तीनच गोष्टी घेऊन आले का मग? हे काय वाईप्स आहेत.
संध्याकाळी
संध्याकाळी भरायचं का? आता आराम करू मग. तिला बोलवा, हा तू झोपते की नाही काय माहिती.
झोपले नाही का अजून ती?
नाही, खेळतीच आहे, जेवण खावण करून बाहेर खेळते. कसं असेल? डार्क नाही ना?
हं.
मला नको आता.
हाता मारा थोडा.
तुम्ही ये- आला मला वास, तुम्ही मारला ना आता. नाही, हाय छान आहे, डार्क नाहीये. तो नाही भेटला बॉडी लव्हिंगचा.
हम्म.
बॉडी लव्हिंगचा एक ऑनलाईन मागवा. हाय तो संपत आलाय ना थोडस. जेवायचं का?
हम्म.
मेथीचे पराठे केले, ते एकदा ट्राय करून बघा, उद्या तसेच बनवून देते. नको?
ते नको मला.
अहो लय छान झालेले आहेत, छान झालेले आहेत. प्रमिला आणि लली नाही, हा ट्राय करून बघा. प- ती भोपळ्याचे थालीपीठ देणार आहे.
नको ये तिला म्हणत तसं काय नको.
ऐका ना, तुम्हाला ते आवडले होते, आपण केरळला गेलतो तेव्हा. नाटक नका करू तुम्ही.
आज म्हणजे खाणारच नाही कोणी लई.
हा चार चार पाच पाचच देणार, जास्त नाही तुम्हाला कोण देणार आहे. हाल होण्यापेक्षा नेलेलं बरं ना ते भाजी चपातीपेक्षा. हे हे छान झालंय ना,
आज होतं आमचं येता नाही बाकी नाही कधी.
टेस्टी झाले का?
मला आहे ना चपाती आणि बटाट्याचं भरीत आणि मिरची
हम्म. चपाती बटाट्याचं भरीत म्हणलं हे छान आहे तर हे नेताल.
आणि लसणाची. हे नको मला, लसणाची मिरची एवढं दे बघ.
चपाती बटाट्याचं भरीत, लसणाची मिरची.
बस. नाही घेणार हे.
काय?
शेंगदाण्याची चटणी ती बीळ आणली.
कुठे भेळ?
वाढली.
बर बर.
चांगलं लागतं का? मी लोणच्या सोबत खाल्लं आता, एक ट्राय केलं.
कोरडं कोरडं लय जातं रे.
हम्म, कोरडं होतं तेवढं आहे.
खाल्ले मी.
काय खाल्लंय तू आत्ताच? आत्ताच नाही खाल्लं, दुपारी खाल्लं होतं.
आपण मग
आता संध्याकाळ झाली पार.
आई करायचंय.
हो, आईकडे जायचं थोड्या वेळाने.
पप्पा बघ ना, आई करायचंय.
हा मग खाऊन घे ना.
दे ना मम्मा, खाऊ.
लगेच खायला येऊ का?
दे ना, दे ना मम्मा.
हो हो देते, थांब. काय खायचं?
दूध डब्बा.
दूध चप्पा नाही.
नाही, भाजी आणि भात, भाजी आणि भात.
आ भाजी आणि भात कपाट मध्ये बघ. आत्ताचे कुठे आहेत? हा ते घे.
नको.
तोडलं का ते? निघालं का?
हा, निघालाय.
दुसरे ब्लॅक घाल, हे ब्लॅक काढ अलीकडचे समोरचे.
हे
हो, दुसरा कुठे आहे ब्लॅक?
इथं आहे ना.
हम्म का हम्म, चल क्लोज कर सर. हम्म
बघ किती खाली होती, किती खाली.
नाही राहू दे, ती तशीच असते वरती.
नाही नाही, इकडं खाली जाते.
चला. झाडाला किती छान फुल आले व्हाईट, त्या दिवशी पण दाखवलं होतं मी. मनी प्लांट पण हा असा खाली आलाय. आणि तृषा चालली आता आईंकडे मिलनसोबत, कारण दोघं जण उद्या जाणार आहेत फिरायला. आई म्हटलं परत माझी गाठ नाही पडणार वगैरे, तिला घेऊन ये. त्याच्यामुळं हे चालले आईंकडे सोडायला तृषाला. येईल तास दीड तास काय थांबून खेळून आईशी भेटून गप्पा मारून मग येईल. मागच्या डोरला येते तिकडे. काय झालं?
ते चल म्हणते.
माग का चाललंय?
पप्पा येऊ दे ना, पप्पा येऊ दे.
थांब, तू कुठं जाती? मागे नको जाऊ.
ते मला चल म्हणती.
हा आईकडं दादाला का त्याला न्यायचंय? पडेल ना, पडेल पडेल ती. ते दोघे तर गेले तिकडे आता. आणि संध्याकाळचा टाइम आहे, मी मस्त माझ्यासाठी मस्त कॉफी केली आहे. वातावरण पण छान झालेले. आणि डाळ भाताचा कुकर लावलाय. ओट्यावरती बघा किती आलेला आहे कचरा, अजून झाडून वगैरे घ्यायचंय. बाकीच्या गोष्टी व्हायच्याच अजून. म्हटलं चहा ते कॉफी केली आहे छान, तर आधी कॉफी पिऊन घेते. व्हिडिओ तर तुम्ही बघितलंच की नको म्हटले ते दुपारीच ते मेथीचे पराठे वगैरे. मेथी निवडून ठेवली होती मी, थोडंसं आपलं ट्राय केलं होतं कसे होतं टेस्टसाठी. एक मी खाल्लं, एक तृषासाठी ठेवलं होतं कमी तिखटवालं, आणि एक मिलनसाठी ठेवलं होतं. ते आवडलं त्यांना, पण म्हटले की कोरडं कोरडं होतं ते, त्यांना कोरडं खायची सवय नाही.
तुम्हाला आता व्हिडिओ बघता सगळ्यांना माहीत असेल, रोज पातळ भाजी आपल्या घरी असते, कोरडं असं काहीच नसतं. पातळ भाजी मिलनसाठी रोज करावीच लागते काही ना काही. आणि त्याच्यामुळे त्यांना असं कोरडं कोरडं खायची सवय नाहीये. त्याच्यामुळे म्हटले नको मेथीचे पराठे, ठीक आहे. आणि तर थालीपीठ देणार आहे. आणि मग आता त्यांनी काय मेनू सांगितला तो तुम्ही ऐकलात, चपाती, बटाट्याची भाजी आणि लसणाची मिरची असं काहीसं. तर ठीक आहे, आपण उद्या तेच देऊ. मेथी निसलेली तशीच फ्रीजमध्ये राहील, त्याची आपण एखाद दिवशी भाजी वगैरे त्या गोष्टी करता येईल. आणि आता त्यांचा अचानक फोन आला मला की माझा स्वयंपाक करू नको, फ्रेंड्स सोबत ते खेकडे खायला जाणार आहेत कुठेतरी. तर म्हटलं म्हटलं मग बॅग कधी भरायची काय, उद्या तर जायचंय. तर म्हटले काय थोडंसंच किरकोळ राहिले भरायचं, लास्ट पॅकिंग उद्या करू म्हटले मग सकाळी. म्हटलं ठीक आहे चालतंय. तर असा आजचा काहीसा ब्लॉग होता. उद्या जायचंय मिलनला. उद्याचा दिवस तृषासाठी आणि माझ्यासाठी दोघींसाठी असा कठीण असणार आहे, जड जड असणार आहे, पण बघू. आणि मिलनसाठीही त्यांना पण असं निघू वाटणार नाही, जायचं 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 इतक्या दिवसांपासून तर चाललेलं आहे. पण फायनली तो दिवस आता उद्या येणार आहे. उद्या जाणार आहेत ते, किती वाजता काय ते उद्याच्या सगळ्या ब्लॉग उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. उद्याचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे, त्यामुळे तो नक्की बघा. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. पक्ष्यांचा आवाज येतोय मागे. बाय.